मोहोळ तालुक्यात अवैध धंद्याला आले सुगीचे दिवस. जिल्हा पोलीस अधीक्षक स्वतः या प्रकरणी लक्ष घालतील काय? मोहोळ तालुक्यात व मोहोळ पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात अवैध धंद्यांनी अक्षरशः थैमान घातले आहे. हातभट्टी दारू विक्री, लॉजच्या नावाखाली सुरू असलेला वेश्या व्यवसाय तसेच गांजा आणि विविध नशिले पदार्थांची खुलेआम विक्री सुरू असल्याची पोलीस प्रशासनाच्या डोळ्यासमोर हे सर्व सुरू असताना सुद्धा कोणतीही ठोस कारवाई होत नाही. काही ठिकाणी तर रात्रीच्या वेळी लॉज आणि घरांच्या आडोशात हा अवैध व्यवहार सुरू असतो. त्यामुळे तरुण पिढी नशेच्या गर्तेत ओढली जात असून गावात दाटले आहेत. दरम्यान नागरिकांमध्ये रोष उसळला असून पोलिसांना सर्व माहिती असूनही कारवाई होत नाही, म्हणजे यामागे मोठा हात आहे का, असा थेट प्रश्न उपस्थित होत आहे. या प्रकरणात जिल्हा पोलीस अधीक्षकांनी स्वतः या प्रकरणी लक्ष घालून मोहोळ पोलीस ठाण्याच्या कार्यपद्धतीची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकातून होत आहे.